होळी आहे. तर आता आमच्या मांडावरती आम्ही होळी घेऊन चाललोय. वाजत गाजत चाललंय. इथे वेगवेगळ्या प्रकारे खेळ होतात. इथे कोण पुढे खेचतं, कोण पाठी खेचतं, अशा पद्धतीने होळी चाललेली आहे. त्यात गावचे मानकरी आहेत. ओ गुरु इकडे या. या इकडे. हे आमच्या गावचे गुरव आहेत कालेश्वरीचे. ही कालेश्वरीची होळी आहे. एक किरण, हे संपूर्ण गाव इथे होळीला मंडावर नेण्यासाठी सज्ज झालंय. नाचत गाजत चाललंय. ओ शेटे अनु, ओ शेटे, व्हिडिओ करतोय, व्हिडिओ करतोय. हा, हे आमच्या गावचे शेटे आहेत, हे महाजन आहेत, हे शेटे आहेत. सगळे मुंबईवरून आलेले आहेत. म- मजेत मजेत चालले होळी. थोडं हे घ्या. हे आता आमचे कालेश्वरीचं मंदिर नूतनीकरण होत आहे, त्यात प्रमुख कार्यकर्ते आहेत हे घागरे. काय नाव तुमचं?
यशवंत घागरे.
यशवंत घागरे. हे इकडे
यांचा फोटो मार.
हे आमचे तीन भाऊ आहेत, मुंबईहून आज दोघ जण आलेले आहेत. हा, ये.
नको, थांब थांब, मी येतोय, थांब.
बोल या शेवट. माझा वर्ग मित्र आणि आमच्या देवळाचे गुरव आहेत. ते आमचं जे मंदिर चालू आहे त्याचे मेन कलेक्टर आहेत आणि एक नंबरचं गारणं गातात हे. तर ये पुढे सरकत राहा.
युट्यूबला घेऊन टाका.